नमस्कार मित्रांनो, अशातच एक दुःखद बातमी समोर आली आहे, कारण एक मुख्य अभिनेता देत आहे मृत्यूशी झुंज. तर चला जाणून घेऊया काय आहे सविस्तर माहिती. ज्येष्ठ अभिनेते सुधीर दळवी गंभीर आजाराने त्रस्त आहेत. मुंबईतील रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. उपचारांचा खर्च वाढत असल्याने कुटुंबियांनी मदतीचे आवाहन केले आहे. सुधीर दळवी यांना साईबाबा आणि ऋषी वरिष्ठ या भूमिका खूप छान सुंदर साकारल्या आहेत. त्यांना सेप्सिस हा गंभीर आजार झालेला आहे. साईबाबा म्हणून घराघरात पोचलेले ज्येष्ठ अभिनेते सुधीर दळवी आहेत. त्यांना एका लाभार्थी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. या आजाराच्या संसर्गामुळे त्यांची प्रकृती खूपच चिंताजनक झाली आहे. ही आजाराची बातमी पसरताच सोशल मीडियावर अनेकांनी चिंता व्यक्त केली आहे. अनेकांनी खऱ्या साईबाबाची आठवण सुद्धा काढली आहे. सुधीर दळवी हे भारतीय चित्रपट आणि दूरदर्शनवरील एक अत्यंत प्रिय अभिनेते आहेत. त्यांनी रामायण, जुनून, चांदणी यासारख्या चित्रपटामध्ये उत्तम काम केले आहे. तर मित्रांनो, या आजारापासून लवकरात लवकर बरे व्हावे हीच ईश्वरचरणी प्रार्थना करूया. अशा चालू घडामोडी जाणून घेण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.